मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, दिवाळीचा पर्व सुरू होत असताना आपल्याला भारतीय जनता पक्ष प्रणित रायगड प्रतिष्ठानची आठवण येते, कारण रायगड प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी दिवाळीपूर्वी सांज पाडवा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. येत्या शनिवारी अठरा तारखेला श्री समाधानभाऊ देवरे हे जाणता राजा मैदान अशोकनगर येथे सांज पाडवा हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. भाऊ, या कार्यक्रमाची रूपरेषा सांगाल?
भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे येत्या शनिवारी सांज पाडवा, जो आमचं पाचवं वर्ष आहे, सांज पाडवा हा जो कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाचं विशिष्ट म्हणजे खानदेश सुपरहिट कलाकार विनोद कुमावत आणि कावेरी पाटील हे दोघं या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच खानदेशचे कानुबाई फ्रेंड सर्कलचे सागर देशमुख व इतर त्यांचे सर्व कलाकार या ठिकाणी येणार आहेत आणि ह्या या ठिकाणी कानबाईचे गीत व देवींचे गीतांचा मैफिल रमणार आहे. तरी सर्व नागरिकांनी येत्या शनिवारी सहा वाजता सहा ते दहा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची वेळ प्रशासनाने फिक्स केलेली आहे, म्हणून मी सर्व नागरिकांना पुनश्च विनंती करतो की वेळेवर या, आपला कार्यक्रम वेळेवर संपणार आहे. परंतु पंधरा मिनिटं आम्ही आधी आमच्या लाडक्या बहिणींना की आमचे देवरे कुटुंब प्रत्येक कार्यक्रमामध्ये एरंडे साहेबांना मी आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही जोही काही कार्यक्रम करतो आमच्या लाडक्या बहिणींना, भाग्यवंत एकवीस लाडक्या बहिणींना आम्ही पैठणीचं वाटप करतो. म्हणून पावणे दहा वाजता हा कार्यक्रम संपून ज्या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉ कुपन देणार आहेत ते कुपन घेतल्यानंतर आमच्या महिला भगिनी त्या कुपन बॉक्स टाकायचं आहे. लगेच हा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही एकवीस चिठ्ठ्या काढून भाग्यवंत एकवीस महिलांना आम्ही पैठणीची सुद्धा भेट या ठिकाणी देणार आहोत.
हा कार्यक्रम कुठे ठेवला आपण?
हा कार्यक्रम खरं तर मी नागरिकांचं मी माफी मागतो की हा कार्यक्रम माझी इच्छा होती की स्टेट बँकेच्या पाठीमागे संभाजीनगरचं जे काही मोठं ग्राउंड आहे त्या ठिकाणी आयोजित केला होता. पत्रकावर तो पत्ता पण टाकला गेला होता, परंतु ते ग्राउंड साफसफाईचे काही टेक्निकल अडचणी आल्या, साफसफाई होऊ शकले नाही तेवढ्या कमी वेळेमध्ये, म्हणून हा कार्यक्रम आम्ही चेंज करून दर सालाबादाप्रमाणे जाणता राजा ग्राउंडवरच हा कार्यक्रम, ज्या ठिकाणी अशोकनगर मेडिकलच्या समोर जाणता राजा ग्राउंड आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.